रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका असं नसतं आता गेले उठावानंतर प्रेस समोर जाताना संजय शिरसाट हे सर्व जे महाविकास आघाडीचे लोक होते यांना अंगावर घेण्याचं काम केलं आणि मग त्यांना संजय शिरसा टार्गेट व्हावा किंवा संजय सटकाला बोलावं या असं सर्व घडत असताना राजकारणामध्ये त्याच्यामुळं अंगावर घेण्याची ज्याला ताकद म्हणतात मीही ते चांगलं सांगत होतो की माणसांनी कोणतंही संकट असलं तर ते अंगावर घेतलं पाहिजे हे त्याचा मागचा उद्देश होता सर त्याच्याबद्दल मला तो त्या माणसाच्या बद्दल बोलायचं नाही त्याला मी योग्य ते उत्तर देईल असे आरोप करणारे जास्त काळ टिकत नसतं कोणताही विषय असेल त्याने यांचे यांचे बोलवते धनी कोण आहे ते तुम्ही सर्वांना माहिती आहे सगळं जग जाणून का करतायत काय दुश्मनी कशामुळे होत आहे याच्या मागं कोण आहेत ते सर्व झाले शुक्राचार्य मला माहीत आहेत कोण त्यांना हड्डी त्यांच्या तोंडात देते त्याची सुद्धा मला जाणीव आहे म्हणून मला मला माझ्यावर आरोप होताना त्याचा खुलासा करताना पूर्ण वेळ जाणून सोडत नाही विभाग असेल तुमचा काम असेल त्या संदर्भात एअर इंडिया एअर इंडियाचा अपघात झालेला आहे त्यानंतर मुंबई विमानतळाच्या बाजूला असलेली जी झोपडपट्टी आहे याचा सुद्धा प्रश्न आहे तिचा पुनर्विकास जो होणार होता तो सुद्धा अजून झालेला नाहीये भविष्यामध्ये अहमदाबाद सारखी घटना सुद्धा पुणे मुंबईमध्ये काल विमानाची जी काही दुर्घटना झाली ती सगळ्या भारताला देशातला प्रत्येक नागरिकाला जाणीव करून देणारी होती त्यांचं मन हेलवणारी होती आज जर तुम्ही पाहिलं फेसबुक असेल इतर ठिकाणी असेल लहान मुलं असेल कुटुंब असेल त्यामध्ये गेलेलं आहे आणि याची काळजी दक्षता घेण्यासाठी सगळं आता झाली ती चूक झाली कशी झाली कुणामुळं झाली तो भाग वेगळा चौकशीचा असेल परंतु सर्वजण आता अलर्ट मोडवर आलेले आहेत आज तुम्ही जाऊन पाहाल पुन्हा पुण्यामध्ये सुद्धा एअरपोर्ट अथॉरिटीशी आता ही बैठक आज झालेली आहे प्रत्येक ठिकाणच्या हा पुन्हा एक वेगळ्या पद्धतीने सर्वे हा सरकारने सुरू केला आहे त्याच्या बैठकाचं सत्र सुरू झालेलं आहे आणि मला वाटतं भविष्यामध्ये अशी दुर्दैवी घटना घडू नये याचा सरकारचा प्रयत्न निधीचा एक प्रश्न आहे सर सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही असा आरोप तुम्ही सातत्याने अधिकार आहे पण तुमचे जे मंत्री आहेत परिवहन मंत्री त्यांनी सांगितलं की त्यांच्या खात्याला तर निधी मिळतो मग आता मला आता मला मलाही मलाही सडळ हाताने आता निधी देण्याचा प्रयत्न झालेला आहे माझी दादाबरोबर बैठक झाली भेट झाली गेल्या मंगळवारी त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी सुद्धा तातडीन मला निधी वितरित केला आहे आता नाराजी नाही ठाकरे भेटले वेगवेगळ्या चर्चा होत आहेत लोकांना असा प्रश्न कारण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे एकत्रित दिलं असं बोललं जात असताना मुख्यमंत्री मी आम्ही सर्वात प्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत उभाटा गट आणि मनसे एकत्र येत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत राजकारणामध्ये कोणी एकत्र येऊच नाही अशी कुणाची भावना आमची नुळात नाही आहे परंतु राजकीय बाजू सोडूनसुद्धा काही नाते हे जे काय आम्ही जपतो राजसाहेबांच्या घरी मी सुद्धा गेलो होतो मला जर आज उद्या जर उद्धव साहेबांनी बोलतो मी त्यांनाही भेटायला जाऊ शकतो हे ना हे राजकारणाच्या व्यतिरिक्त असलेला हा भाग आहे म्हणून राजसाहेबसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा भेटतात एकनाथ शिंदे साहेबांशीसुद्धा भेटतात त्याचा अर्थ तुम्ही आता असं लावून घेऊ नका की उद्धव साहेबांची डिमा बोलणे झालं की संजय सिसाट पळाला असं त्याला त्याचा त्याला अर्थ लावू नका मी राजकारणामध्ये सर्व आता अजितदा शरद पवार भेटत नाहीत का भेटतात याचा अर्थ काय होतो म्हणून हे भेट जी झालेली त्यांची निश्चित त्याच्यामध्ये काही राजकीय चर्चा होतात परंतु ते सांगण्याचा अधिकार फक्त त्यांना प्राप्त होतो आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे काय शुभेच्छा द्या आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा पोरांनी चांगलं राहावं वा, चांगलं वागावं चांगलं बोलावं आणि लवकर लग्न करावं वडिलांना सुद्धा त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी त्यांना फार फार शुभेच्छा भविष्यामध्ये आणखी मोठा नेत नेता ते व्हावेत हे आमची त्यांना मनापासून शुभेच्छा